श्री स्वामी समर्थ. प्राचीन धर्मशास्त्र सांगतात की मंदिर हे केवळ दगडाची बांधणी नसून ते देवाच्या चैतन्याचं आसन असतं. जेव्हा भक्त देवदर्शन घेऊन बाहेर पडतो, तेव्हा त्याला मिळालेली ऊर्जा, आशीर्वाद आणि पुण्य त्याच्यासोबत प्रवासाला निघतं. अशावेळी मागे पाहिलं तर त्या प्रवाहात व्यत्यय येतो. शास्त्रात सांगितलं आहे की मागे वळून म्हणजे जणू देवावरचा विश्वास अपूर्ण राहिला. त्यामुळे शंका आणि अस्थिरता निर्माण होते. ही प्रथा नेमकी कुठून आली? ही प्रथा केवळ भारतापुरती मर्यादित नाही. प्राचीन वैदिक संस्कृतीपासून ते जगभरातील अनेक परंपरांमध्ये दर्शन किंवा प्रार्थनेनंतर मागे वळू नये असा उल्लेख आहे. वेदामध्ये यात्रेच्या समाप्तीचे नियम स्पष्ट केलेले आहेत. उपनिषदामध्ये दर्शनानंतर प्रवास म्हणजे आत्म्याचा पुढील प्रवास असे वर्णन आहे. ऋग्वेद आणि अथर्ववेदात यज्ञ, पूजा किंवा यात्रा पूर्ण झाल्यानंतर काही नियम दिले आहेत. त्यात असे म्हटले आहे की 1. यज्ञसमाप्तीनंतर यजमानाने मागे वळून पाहू नये. 2. प्रार्थना संपल्यावर उभा राहून शांतपणे पुढे जावे. 3. मागे पाहिल्यास पुण्यफळ कमी मिळते. यावरून दिसून येते की मंदिरातून परतताना मागे न पाहणे ही प्रथा वेदकालीन संस्कृतीतून आलेली आहे. कठोपनिषदात आत्म्याचा प्रवासाचं सुंदर वर्णन आहे. तेथे म्हटलं आहे, देवदर्शन म्हणजे आत्म्याला ज्ञान प्रकाश लाभणे. दर्शनानंतरचा प्रवास म्हणजे त्या प्रकाशाकडे वाटचाल करणे. मागे पाहणं म्हणजे अज्ञानाकडे परत वळणं. यावरून कळतं की ही प्रथा केवळ धार्मिक नसून तत्वज्ञानिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाची आहे. महाभारतात एक कथा आहे. अर्जुन एका मंदिरात पूजा करून बाहेर पडत असताना मागे वळला. तेव्हा कृष्णाने त्याला सांगितले, अर्जुना, मागे पाहणं म्हणजे भूतकाळाकडे वळणं. जो भक्त देवावर विश्वास ठेवतो तो मागे पाहत नाही. या कथेतून शिकवण अशी की देवदर्शनानंतर भक्ताने धैर्याने पुढे चालत राहावं. रामायणात वर्णन आहे की जेव्हा श्रीरामाने जनकपुरीत सीतेचे स्वयंवर पाहिले, तेव्हा ते मंदिरातून बाहेर पडताना मागे वळले नाहीत. तुलसीदासांनी लिहिलं आहे, रामदर्शन करी चले आगे नहीं देखे पुन्हा माग मागे. यातून सूचित होते की रामही या प्रथेचे पालन करत होते. स्कंदपुराणात स्पष्ट उल्लेख आहे, दर्शन कृत्वा न पुनः पश्येत पृष्ठतः. म्हणजेच देवदर्शनानंतर मागे वळून पाहू नये. यामुळे पुण्य टिकून राहतं आणि देव सोबत सदैव राहतात.
एका आख्यायिकेतील सांगितलं आहे की एका राजाने महादेवाच्या मंदिरात पूजा केली. परतताना त्याने मागे पाहिलं आणि त्या क्षणी त्याचा रथ उलटून अपघात झाला. त्यानंतर राजाने हा नियम कडकपणे पाळायला सुरुवात केली. प्रश्न: देव सर्वत्र असताना मागे वळण्याला दोष का? उत्तर: हो, देव सर्वत्र आहेत. पण प्रथा म्हणजे आपल्या मनाचं प्रशिक्षण असतं. मागे वळणं म्हणजे शंका, पुढे जाणं म्हणजे विश्वास. देव सर्वत्र आहेत हे माहीत असूनही मन शंकेत अडकू नये म्हणून हा नियम दिला गेला आहे. प्रश्न: प्राचीन ऋषी यावर काय म्हणाले? उत्तर: ऋषी म्हणतात, भक्ताने मागे पाहिलं तर त्याचं मन भूतकाळात अडकतं. पण जो पुढे जातो त्याच्यासाठी देव स्वतः मागे उभा राहतो. याचा अर्थ भक्ताला मागे पाहण्याची गरजच नाही, कारण देव त्याच्या मागे संरक्षण करतात. कथा 1. एक भक्ताची चूक. एका भक्ताने वाराणसीतील काशी विश्वनाथाचे दर्शन घेतले. बाहेर पडताना त्याने मागे पाहिले. त्यानंतर त्याला संपूर्ण यात्रेत समाधान वाटत नाही. शेवटी त्याने पुन्हा दर्शन घेतलं, नियम पाळला आणि त्याला खरी शांती मिळाली. कथा 2. राजाचा अनुभव. पुराण कथेत वर्णन आहे, एका राजाने तिरुपती बालाजीचे दर्शन घेऊन बाहेर पडताना मागे पाहिले तेव्हा त्याला लगेच आठवडाभर राजकारणात अडचणी आल्या. गुरूंनी सांगितले की ही चूक आहे. त्यानंतर राजाने कधीच मागे वळून पाहिलं नाही. कथा 3. साधूचा उपदेश. एका साधूने भक्तांना सांगितलं, देव तुम्हाला आशीर्वाद देतात आणि पण तुम्ही मागे पाहिलं तर तुम्ही देवावर विश्वास ठेवत नाही असं होतं. म्हणून भक्ताने मागे पाहू नये. प्राचीन वास्तुशास्त्र आणि आगमशास्त्र सांगतात की मंदिरातील देवमूर्ती केवळ दगडाची नसते. प्राणप्रतिष्ठा विधीमुळे त्या मूर्तीमध्ये दिव्य ऊर्जेचा प्रवाह होतो. ही ऊर्जा प्राणशक्ती म्हणून ओळखली जाते. देवळाच्या गर्भगृहात ही प्राणशक्ती सर्वाधिक केंद्रित असते. भक्त जेव्हा दर्शन घेतो तेव्हा त्याच्या मन, शरीर आणि आत्म्यावर ही ऊर्जा झऱ्यासारखी झिरपत जाते. याच कारणामुळे भक्त दर्शनानंतर प्रसन्न, हलका आणि शांतीपूर्ण वाटतो. शास्त्रानुसार प्रत्येक देवतेची एक विशिष्ट स्पंदन लहरी असते. विष्णूचे दर्शन घेतल्यावर स्थैर्य आणि करुणेची लहर मिळते. शिवाचे दर्शन घेतल्यावर वैराग्य आणि शांततेची लहर मिळते. शक्तीचे दर्शन घेतल्यावर शक्ती, धैर्य आणि संरक्षणाची लहर मिळते. भक्त दर्शन घेऊन बाहेर पडताना ही लहर त्याच्या मागे जणू कवचासारखी उभी राहते. त्यामुळे मागे वळणे म्हणजे त्या लहरीकडे पाठी करून त्याला तिला तोडून टाकणं. देवमूर्तीमधून निघणारी ऊर्जा प्रवाहासारखी सतत भक्ताकडे येते. तर भक्त मागे वळला तर त्याची दृष्टी पुन्हा मूर्तीवर जाते. मनात पुन्हा शंकेची किंवा ओढीची लहर उठते. यामुळे प्राणप्रवाह तुटतो. हे जणू नदीतून पाणी घेऊन चालताना मागे वळून पुन्हा त्याच भांड्यात पाणी ओतल्यासारखं आहे. श्रद्धा म्हणजे मन आणि देव यांचा अदृश्य धागा. मागे वळल्यानंतर हा धागा मी अजूनही निश्चित नाही, अशा संदेशाने कमजोर होतो. मन स्थिर न राहता दुविधेत अडकतं. ऊर्जा टिकून राहत नाही. भक्ताला समाधानाऐवजी असुरक्षितता वाटते. पुढे जाणे म्हणजे भविष्य आणि विश्वास. भारतातील तत्त्वज्ञान म्हणतं, जीवन म्हणजे एक प्रवास. मंदिरातील दर्शन हे त्या प्रवासातले एक टप्पे. बाहेर पडताना पुढे चालणे म्हणजे भविष्याकडे जाणं. हेच विश्वासाचं प्रतीक आहे. देवाने आशीर्वाद दिला आहे, आता मी निश्चितपणे पुढे जाईन. मागे वळणे म्हणजे शंका, भूतकाळ आणि बंधन. मागे वळणं म्हणजे भूतकाळाशी चिकटून राहणं. देव सारखं माझ्यासोबत आहेत का, अशी शंका मनात ठेवणं, आत्म्याला बंधनात अडकवणं. यामुळे जीवनातील प्रवाह खंडित होतो आणि भक्त आपल्या मार्गावर ठामपणे चालत नाही. प्रश्न, सर्व धर्मामध्ये अशी प्रथा आहे का? उत्तर, हो. अनेक धर्मामध्ये हाच संकेत वेगळ्या शब्दात आढळतो. ख्रिश्चन धर्मात चर्चमध्ये प्रार्थना करून बाहेर पडताना मागे न पाहण्याचा उल्लेख आहे. बौद्ध धर्मात भूतकाळाकडे न पाहता पुढे जाणे हा नियम आहे. इस्लाममध्ये नमाजनंतर मन स्थिर ठेवून पुढे जाण्याचा नियम आहे. म्हणून ही संकल्पना सार्वत्रिक आहे. प्रश्न, देव रागवतात की भक्तांची शक्ती कमी होते? उत्तर, देव रागवत नाहीत. देव करुणामय असतात. पण भक्तांचं मन शंकेत गुरफटल्यामुळे त्यांची स्वतःची ऊर्जा कमी होते. देव तर सदैव संरक्षण करतात. पण जर भक्ताने मागे पाहिलं तर त्याची श्रद्धा डळमळते. परिणामी तो स्वतःलाच कमजोर करतो. शेतकऱ्याच्या पेरणीचं रूपक. शेतकरी शेतात बी पेरतो. बी पेरल्यानंतर तो सतत मागे पाहत राहिला तर त्याला शंका येईल, बी उगवेल की नाही, कदाचित मी चुकीची पेरणी केली का? पण खरी श्रद्धा अशी असते की बी टाकून झाल्यावर पुढे जावं आणि विश्वास ठेवावा, बी नक्की उगवेल. देवदर्शनही असंच आहे. दर्शन घेतल्यावर पुढे चालत राहावं. वाहत्या नदीत उलटं चालण्याचं रूपक. नदी सतत पुढे वाहते. जर कोणी नदीत उलटं चालू लागलं तर त्याला प्रवाहाचा त्रास होतो, पाय घसरतात, तो थकतो. मागे वळून पाहणं म्हणजे अशाच प्रकारे जीवनाचा प्रवाहाच्या विरुद्ध जाणं. पुढे जाणं म्हणजे प्रवाहाला साथ देणं.
मागे पाहिल्यावर आलेली बेचैनी. अनेक भक्तांनी आपल्याला अनुभवातून सांगितलं आहे की देवदर्शन करून बाहेर पडताना जर चुकून मागे वळून पाहिलं तर मन अचानक बेचैन होतं. काहींना वाटतं की देव अजूनही बोलावत आहे किंवा काहीतरी अपूर्ण राहिलं आहे. काहींना वाटतं की ते शांततेऐवजी अस्वस्थता बाहेर घेऊन पडले. हे अनुभव केवळ मानसिक नसून ऊर्जा प्रवाहाच्या खंडित होण्याचं द्योतक आहे. नियम पाळल्यावर आलेली शांतता. जेव्हा भक्त नियम पाळून मागे न वळता पुढे चालत राहतो, तेव्हा मनात पूर्णत्वाची भावना निर्माण होते. अंतर्मनात एक अदृश्य आश्वासन मिळतं, देव माझ्या मागे आहेत, मला पुढे ढकलत आहेत. ही अनुभूती आयुष्यभर मनोबल देणारी ठरते. भूतकाळाकडे पाहणं म्हणजे मानसिक बंधन. मानसशास्त्र सांगतं की मनुष्य जर वारंवार भूतकाळाकडे पाहत राहिला तर तो वर्तमान आणि भविष्य गमावतो. जे घडलं ते परत येत नाही. त्यात अडकून राहिलं तर मन शांती नष्ट होते. मंदिरातून बाहेर पडताना मागे वळून पाहणं हीच भूतकाळाकडे ओढण्याची क्रिया आहे. त्यामुळे ही प्रथा प्रत्यक्षात मानसिक प्रशिक्षण आहे. भूतकाळ सोडून भविष्याकडे चालत राहा. आधुनिक मानसशास्त्र एकाग्रता आणि मनस्थिती या दोन गोष्टींना महत्त्व देते. मागे वळणं म्हणजे तुटणं, पुढे जाणं म्हणजे भविष्याकडे विश्वासाने पाहणं. यामुळे भक्तांचा मानसिक समतोल आणि आत्मविश्वास वाढतो. विज्ञान सांगतं की प्रत्येक सजीव आणि निर्जीव गोष्टीत ऊर्जा असते. मानवी शरीरात बायो एनर्जी फील्ड असतो. मंदिरातील वास्तुशास्त्र आणि प्राणप्रतिष्ठा यामुळे विशिष्ट लहरी निर्माण होतात. भक्त त्या लहरी आत्मसात करून बाहेर पडतो. मागे पाहणं म्हणजे त्या लहरीच्या प्रवाहात खंडित करणं. वैज्ञानिक प्रयोगांनी सिद्ध केलं आहे की श्रद्धा माणसाच्या प्रतिकारशक्तीवर, मानसिक स्थैर्यावर आणि आनंदावर थेट परिणाम करते. ज्यांच्या श्रद्धेवर विश्वास मजबूत असतो ते संकटातून खंबीर राहतात. श्रद्धा तुटली तर मनोबल कोसळतं. म्हणूनच मागे न वळण्याचा नियम हा श्रद्धेला अखंड ठेवणारा आहे. प्रश्न: जर लहान मुलं मागे वळली तर काय होतं? उत्तर: लहान मुलं निष्पाप असतात. त्यांचं मन अजून शंकेनं भरलेलं नसतं. त्यामुळे त्यांच्या बाबतीत कठोर दंड नाही. पण त्यांना लहानपणापासून हा संस्कार दिला तर त्यांच्या श्रद्धा धागा अधिक मजबूत होतो. प्रश्न: ही प्रथा तोडली तर आयुष्यात खरोखर बदल होतो का? लाईक. उत्तर: हो, कारण ही प्रथा मनोबल घडवते. जर वारंवार मागे पाहण्याची सवय लागली तर व्यक्ती निर्णयामध्ये डळमळीत होतो. भविष्यावर विश्वास ठेवण्याऐवजी तो भूतकाळात अडकतो. त्यामुळे त्याच्या जीवनातील ऊर्जा कमी होते. पण नियम पाळला तर मन अधिक स्थिर, विश्वासू आणि प्रगतीकडे वळलेलं राहतं.
प्रश्न: देव शिक्षा करतात ही आपणच स्वतःला शिक्षा करतो? उत्तर: देव कधीही शिक्षा करत नाही. देव फक्त आशीर्वाद देतात. पण जर भक्ताने मागे वळलं तर त्याचं मन स्वतःला शिक्षा करत. शंकेमुळे तो स्वतःची श्रद्धा कमी करतो. यामुळे परिणाम नकारात्मक होतात. म्हणजे देव नव्हे तर आपणच स्वतःला शिक्षा करतो. निष्कर्ष: प्रथा, विज्ञान, मानसशास्त्र आणि श्रद्धा त्याचं एकत्रित स्पष्टीकरण. प्रथा: मंदिरातून परतताना मागे वळू नये, कारण प्राणशक्तीचा प्रवाह अखंड राहतो. विज्ञान: मंदिरातून ऊर्जा प्रवाह आणि मानवी शरीरातील ऊर्जा क्षेत्र यांचं मिलन खंडित होत नाही. मानसशास्त्र: मागे न पाहण्यामुळे मन भूतकाळातून मुक्त होऊन भविष्याकडे जाणं या सकारात्मक मार्गावर टिकतं. श्रद्धा: देव सदैव मागे आहेत म्हणून वळून पाहण्याची गरज नाही. श्रद्धेचा धागा अधिक मजबूत होतो. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.